बोगस जातीचं प्रमाणपत्र असल्याचा आरोप असलेले सोलापूरचे विद्यमान खासदार सिद्धेश्वर महाराज यांचे लोकसभेचे तिकीट कापल्यानं खासदार नवनीत राणा पुन्हा चर्चेत आले आहे. खासदार नवनीत राणा यांच्याकडेही जातीचं बोगस प्रमाणपत्र असल्याचे अनेकदा आरोप करण्यात आले आहे. यातच नवनीत राणा यांचं नाव भाजप उमेदवाराच्या यादीत असल्याचं कोणीच जाहीर केलं नाही असं वक्तव्य भाजप खासदार अनिल बोंडे यांनी केल्यानं आता नवनीत राणांची धाकधूक चांगलीच वाढली आहे.
भारतीय जनता पक्ष अमरावती जिल्हा इतका मोठा आहे, पूर्ण देश इतका मोठा आहे की त्यामध्ये सगळेजण जे पात्र असतात ते प्रयत्न करतात. त्याचा विचार केंद्रीय निवडणूक आयोग करतो, केंद्रीय निवडणूक समिती करते. आणि नवनीत राणा असो, नवनीत राणाच्या बाजूचे बाकीचे लोक असतील, नवनीत राणाचं नाव आहे हे तु हे तुम्हाला कोणी सांगितलं? कोणीच नाही सांगितलं, कधीच कोणी जाहीर केलं नाही. फक्त आतापर्यंत जाहीर एकच गोष्ट झालेली आहे की अमरावती लोकसभेचा उमेदवार हा कमळाचा राहील आणि भारतीय जनता पक्षाचा राहील आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना निवडून आणण्याकरता, तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्याकरता अमरावती लोकसभेचा खासदार भाजपचा राहील. नाही, कोणीच बोललं नाही. देवेंद्रजी फडणवीस आणि चंद्रशेखरजी बावनकुळे या दोघंही निस्संदिग्धपणे त्यांनी सांगितलं आहे की अमरावती लोकसभेचा उमेदवार हा भारतीय जनता पक्षाचा असेल, त्याचं चुनाव चिन्ह कमळ राहील आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनण्याकरता अमरावती लोकसभेचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचा निवडून येईल, एवढंच वक्तव्य केलेलं आहे. कोणाचंही नाव कोणत्याही नेत्यांनी घेतलेलं नाही.